देव्हाऱ्यात लक्ष्मीच्या मूर्तीजवळ गणपती का ठेवू नये? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गणपती स्थैर्य देतात, पण लक्ष्मी चंचल आहे. मग दोघांना शेजारी का ठेवू नये? गणपती बाप्पा जवळ महालक्ष्मी का मांडू नये? हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. अनेक जण नकळत घरच्या देव्हाऱ्यात गणपतीबरोबर महालक्ष्मीची मूर्ती ठेवतात. पण तुम्हाला माहिती आहे का, असे करणे शास्त्रविरोधी मानले गेले आहे आणि त्याचे दुष्परिणाम घरातील सुख समृद्धी, धन, आरोग्य आणि नातेसंबंधांवर पडू शकतात. आज आपण या व्हिडिओमध्ये या विषयामागचं गूढ धार्मिक कारण, पुराणातील संदर्भ, वास्तुशास्त्रातील स्पष्टीकरण आणि लोकजीवनातील अनुभव जाणून घेणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पद्मपुराणात आणि लक्ष्मीतंत्रामध्ये असा उल्लेख आहे की लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त काळ स्थिर राहत नाही. गणपती मात्र स्थिरता आणि शांततेचे प्रतीक आहेत. जेव्हा आपण महालक्ष्मीची मूर्ती थेट गणपतीजवळ ठेवतो तेव्हा स्थिरता आणि चंचलता या दोन विरोधी शक्ती टक्कर घेतात. यामुळे घरातील पैसा टिकत नाही, वादविवाद वाढतात, मानसिक तणाव निर्माण होतो घ आणि घरातील सकारात्मकता कमी होते. घराच्या घरच्या देव्हाऱ्यात मूर्ती ठेवण्याचे शास्त्रीय नियम काय? शास्त्र सांगते, देव्हाऱ्यात देवता ठेवताना त्यांची दिशानुसार, गुणधर्मानुसार आणि शक्तीनुसार मांडणी करावी. गणपती नेहमी पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यात बसवावा. महालक्ष्मी मध्यभागी किंवा स्वतंत्र स्थानी ठेवावी. जर दोघांना एकत्र ठेवले तर पूजा व्यवस्थित झाली तरीही ऊर्जा टक्कर घेते. जणू काही तुम्ही दोन वेगवेगळ्या स्वरातले वाद्य एकाच तालावर वाजवत आहात. आवाज निर्माण होतो, पण तो सुरेल न राहता विसंगत होतो. वास्तुशास्त्रानुसार स्पष्टीकरण. वास्तुशास्त्रात स्थिर ऊर्जा आणि चंचल ऊर्जा यांची संकल्पना आहे. गणपती मूर्ती म्हणजे स्थिर, स्थायिक ऊर्जा. लक्ष्मी मूर्ती म्हणजे गतिमान, चलनशील ऊर्जा. जेव्हा आपण दोन्ही ऊर्जांना शेजारी बसवतो तेव्हा घरात अनाकलनीय तणाव, मतभेद, पैशाची नासाडी, खर्च वाढ आणि घरात वादविवाद वाढतात. लक्ष्मीला स्वतंत्र स्थान का आवश्यक?
लक्ष्मी देवीला पूजेसाठी नेहमी स्वच्छ, उजळ, शांत जागा आवश्यक असते. गणपतीजवळ बसवल्यास तिची शक्ती बांधली जाते. म्हणजेच जसं पाण्याला नदीत वाहू दिलं तर ते उपयुक्त असतं, पण त्याला जर जबरदस्ती अडवलं अडवलं तर पूर येतो. तसंच लक्ष्मीची शक्ती आहे. देव्हाऱ्यातील ऊर्जेचं संतुलन म्हणजे देव्हारा म्हणजे ऊर्जेचा केंद्रबिंदू. गणपती हे केंद्रस्थानी असून बाकी देवता त्याभोवती ठेवल्या तर समतोल राहतो, पण लक्ष्मीला गणपतीजवळ ठेवल्यास ऊर्जेचं संतुलन बिघडतं. लक्ष्मी आणि गणपतीची पूजा एकत्र का केली जाते हा प्रश्न अनेकांना पडतो. हो, काही सणांना जसं की दिवाळीला लक्ष्मीपूजन आपण गणपती आणि लक्ष्मीपूजेची पूजा लक्ष्मीची पूजा एकत्र करतो. पण त्यावेळी शास्त्र सांगतं की गणपतीला आवाहन करून प्रथम पूजा करायची आणि नंतर महालक्ष्मीची पूजा करायची. मूर्ती नेहमी शेजारी ठेवायच्या नसतात, पण त्या दिवशी विशेष मांडणी केली जाते. याला अवसरिक पूजन म्हणतात. मूर्ती एकत्र ठेवल्याने होणारे परिणाम. नंबर एक, पैशाची गळती, धन येतं पण टिकत नाही, घरात खर्च वाढतो. नंबर दोन, वादविवाद, कुटुंबात छोट्या गोष्टींवरून भांडणं सुरू होतात. नंबर तीन, आरोग्य समस्या, वारंवार आजारपण, मानसिक त्रास वाढतो. नंबर चार, व्यवसाय, नोकरीतील अडथळे, कामात स्थिरता राहत नाही, सतत अडचणी येतात. नंबर पाच, शांतीचा अभाव, घरात शांतता राहत नाही, सतत तणावाचं वातावरण तयार होतं. यासाठी योग्य उपाय, जर तुमच्या देव्हाऱ्यात सध्या गणपतीजवळ महालक्ष्मी असेल तर घाबरू नका. शास्त्र सांगतं की लगेच दुरुस्ती करा. लक्ष्मीला स्वतंत्र स्वच्छ स्थान द्या. तिची मूर्ती गणपतीपासून थोडी अंतरावर ठेवा. रोज दोघांची वेगवेगळी पूजा करा आणि महालक्ष्मीची पूजा करताना श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हणावं. शास्त्रांमध्ये मूर्तींच्या स्थानाबद्दल काही नियम आहेत. आपण बहुतेक वेळा देव्हारा करताना फक्त जागा स्वच्छ ठेवतो, पण शास्त्र सांगतं की देवतांच्या मूर्ती कुठे ठेवाव्यात याचे स्पष्ट नियम आहेत. गणपती ईशान्य कोपरा किंवा पूर्वाभिमुख ठेवावा. लक्ष्मी मध्यभागी शुभ्र वस्त्रांवर स्वतंत्र स्थानावर ठेवावी. विष्णू लक्ष्मीच्या शेजारी ठेवावे. शिव दक्षिणाभिमुख नाही. म्हणजेच लक्ष्मीची मूर्ती गणपती शेजारी ठेवणं हे शास्त्राशी विसंगत ठरतं. लक्ष्मी आणि विष्णू यांची अविभाज्य जोडी. लक्ष्मी नेहमी श्री विष्णूबरोबर राहते. म्हणूनच शास्त्र सांगतं की लक्ष्मीला गणपती शेजारी न ठेवता विष्णूबरोबर ठेवणं योग्य ठरतं. कारण विष्णू म्हणजे पालनकर्ता आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती. दोघं मिळून जीवनात समृद्धी देतात.
गणपती आणि लक्ष्मी यांच्या कार्यातील फरक. गणपती कार्यारंभ, विघ्नांचा नाश. बुद्धी, लक्ष्मी धन, वैभव आणि ऐश्वर, सुख. गणपतीचं स्थान नेहमी कार्याला गती देणार आहे. लक्ष्मीचं स्थान कार्याला वैभव देणार आहे. दोन्हींची दिशा वेगळी असल्याने त्यांना शेजारी ठेवणं अनुकूल नाही. लक्ष्मीची चंचलता. पद्मपुराणात वर्णन आहे की लक्ष्मी एका क्षणात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. तिच्या या स्वभावामुळेच तिला चंचला म्हटलं आहे. गणपती मात्र स्थिरता देतात. जर दोघं एकत्र ठेवलं तर स्थिरता आणि चंचलता एकत्र काम करू शकत नाही. जर काही आग आणि पाणी एकत्र ठेवण्यासारखं असतं. गणपतीचे स्थान का महत्त्वाचे? गणपतीला नेहमी प्रथम पूज्य मानलं आहे. ते प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला पूजले जातात. जर गणपतीजवळ दुसरं कोणतं दैवत ठेवलं तर त्यांच्या पूजेची प्रामाणिकता कमी होते. म्हणून गणपतीच्या जवळ नेहमी रिक्त स्थान ठेवावं. त्यांना स्वतंत्र जागा द्यावी. गणपती आणि लक्ष्मी दिवाळीत का एकत्र पूजले जातात, हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा. दिवाळीत आपण लक्ष्मीपूजन करताना गणपतीलाही पूजतो, पण तो मूर्तीच्या मांडणीसाठी नाही, तर पूजेच्या क्रमासाठी. प्रथम गणपतीला आवाहन केलं जातं, कारण ते विघ्नहर्ता आहेत. मग लक्ष्मीला आवाहन केलं जातं, कारण ती संपत्ती आहे आणि समृद्धी देतात. पण दिवाळी संपल्यावर पुन्हा लक्ष्मीची मूर्ती वेगळी केली जाते. चुकीच्या मांडणीचे सूक्ष्म परिणाम. नंबर एक, पैशाचा अपव्यय. घरात पैसा आला तरी तो अनावश्यक खर्चात जातो. नंबर दोन, भांडणं. कुटुंबातील सदस्य एकमेकांशी पटत नाही. नंबर तीन, मानसिक ताण. सतत चिडचिड, अस्वस्थता वाढते. नंबर चार, प्रगतीत अडथळा. व्यवसाय, नोकरी, शिक्षण यात सतत अडथळे येतात. नंबर पाच, अशांती. घरात पवित्रता कमी होते, नकारात्मक ऊर्जा वाढते. देव्हाऱ्यात कधी चुकूनही करू नयेत अशा गोष्टी. नंबर एक, तुटलेल्या मूर्ती ठेवू नका. नंबर दोन, गणपतीची मूर्ती आणि लक्ष्मी एकत्र ठेवू नका. नंबर तीन, गणपती आणि लक्ष्मी शेजारी ठेवू नका. नंबर चार, देव्हाऱ्यात काळोख राहू देऊ नका. नंबर पाच, देव्हाऱ्यात चपला, उगाच वस्तू ठेवू नका. मित्रांनो, इथंपर्यंत आपण शास्त्र आणि पुराण, वास्तू यावरून स्पष्ट केलं की गणपती आणि महालक्ष्मीची मूर्ती शेजारी ठेवणं योग्य नाही. हे नियम पाळले तर घरात समृद्धी, शांती, आरोग्य आणि प्रगती कायम राहते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.